कुठलं ओबीसी आणि कोण ओबीसी आणि कोण ओबीसी, कुठलं ओबीसी आणि कोण ओबीसी आणि कोण मराठा आणि कोण ब्राह्मण आणि कोण हे कोण ओबीसी. त्यावेळेस जातपात तर मला सांगा कशानं ठरली ही जातपात? त्यावेळेस जे काम करणारे जे काय तुमचं ऑक्युपेशन होतं त्याच्यावर ठरली. कोण माळी काम करत होते, कोण लोहार काम करत लोहार झाला. ह्याच्यावर पूर्वीची जी सामाजिक व्यवस्था आहे ही आजसुद्धा आपल्याला पाहायला मिळते. आणि मग आपण एकविसाव्या शतकाच्या पदार्पण करणार ह्या अशा आपण गप्पा मारतो, तर ते पण मारू नका ना. आणि तुम्ही जे म्हणता कुठलं ओबीसी आणि कोण ओबीसी आणि कोण मराठा आणि कोण ब्राह्मण आणि कोण, मला सांगा ना. ह्या वादामुळं तिथून सुरुवात झाली. आणि प्रत्येक त्यावेळेस लोक असे होते की लोक स्वतःच्या स्वतःपेक्षा समाजाला केंद्रबिंदू म्हणून काम करायचे. आज प्रत्येकजण व्यक्ती केंद्रित झालेला आहे. मग कुठल्या ना कुठल्या वेळी स्वतःचं वैयक्तिक स्वार्थ साधण्याकरता मग आधार कुठला, तर मग आपल्याला तिथं वचायचं आहे. भले समाजात दरार झाली, फूट पडली, समाजात दंगल झाली, काय घेणं देणं नाही, पण माझं जे काय तिथं इप्सित हे साध्य झालं पाहिजे. हा कुठला न्याय आहे?